नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यात सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार, घोडेगावचा म्हैस बाजार असे प्रत्येक बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा, म्हणजे आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतोय ते आपल्याला समजेल. तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेले असतील, पार्ट्या असतील, गाभण असतील अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. नमस्कार, कुठलं गाव?
संगीत
तिसंगी. किती वेळ येत आहे?
चौथ्या येत आहे.
चौथ्या येत आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
उदावली.
पार्टी आहे काय? दूध किती आहे हिला?
दूध दोन टायमाला 12 लिटर.
दोन टायमाच 12 लिटर. चौथ्या वेताची गाय आहे मित्रांनो, दोन टायमाच 12 लिटर दूध चालू आहे. पार्टी गाय आहे, बघू शकताय. काय सांगता हिचं?
त्याचं 35,000.
35,000. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल 27,000.
27,000. 12 लिटर दूध चालू आहे. 27,000 किंमत सांगितली आहे. 12 लिटर दूध चालू आहे दोन टायमाच गायला. मोबाईल नंबर सांगा की.
90 11 56 11 89.
90 11 56 11 89. ठीक आहे. 12 लिटर दूध, फायनल 27,000. चौथ्या वेताची गाय आहे. हो, किती वेळ येताचे?
नमस्ते.
किती वेळ येताचे?
ते दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा.
हा, पार्टी आहे.
पार्टी. किती दूध चालू आहे हिला?
तिला 13 लिटर दोन टायमाला दूध आहे.
दोन टायमाच 13 लिटर. किती वेळ आहे मला? तिसऱ्या?
दुसऱ्या.
दुसऱ्या.
दुसऱ्यांदा.
दाताला कसे?
दाताला जुळली आता.
दाताला जुळले. दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, दोन टायमाचं 13 लिटर दूध आहे गाईला. गाय बघू शकताय, दोन टायमाच 13 लिटर दूध, दुसरं वेत. काय सांगितली हिचं?
40,000 सांगतो.
सांगाय 40. कशी सोडायची फायनल?
30,000 रुपये आली रे.
30,000 रुपये द्यायची. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
97 30 29 66 92.
97 30 29 66 92. तुमच्याकडली जाय ही? पहिला रोय काय?
दाताला कशी आहे?
दाताला हे सायदा ते.
पहिला रो आहे का दुसऱ्या येताचे?
पहिला आहे.
पहिला रो साय दाती.
हा.
किती दिवस टाइम आहे हिला?
हे बी गेलेला आहे.
हिला 1.5 महिना वेलेली.
1.5 महिना गेलेला आहे.
हिला दूध किती चालू आहे?
त्याला दूध 11 लिटर आहे दोन टायमाला.
दोन टायमाचा 11 लिटर.
हा.
दोन टायमाचा 11 लिटर आहे. ही पण पार्टी आहे. 11 लिटर दूध दोन टायमाचं. काय सांगितलं हिचं?
त्याचं सांगते 35,000.
सांगाय 35, द्यायची कशी?
द्यायची 30,000 रुपये आले.
31,000 रुपयाला द्यायची.
30 पर्यंत द्यायची.
30,000 रुपयाला फायनल द्यायची.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
97 30 29 66 92.
97 30 29 66 92.
हॅलो.
किती वेळ येताचे? दुसऱ्या, तिसऱ्या. किती दिवस टाइम आहे हिला? आठवडाभर. दुसऱ्याला किती पिळी?
8 9 8 9.
8-9 8-9 लिटर. तिसऱ्या वेताची गाय मित्रांनो बघू शकताय. दुसऱ्या वेताला 8-9 8-9 लिटर पिळलेले. आठवडाभर टाइम आहे गायला. आता तिसऱ्या वेताला आहे. कुठलं गाव? किसंगी. काय सांगितली किंमत?
60,000.
60,000. फायनल काय अपेक्षा आहे?
50
50ची. 50ला शेंडी लावून द्यायची. मोबाईल नंबर माहीत आहे? सांगा की.
95
95 27 0 8 98 43. ठीक आहे. 50,000ला गाई सोडायची. तिसऱ्या वेताचे. दुसऱ्या वेताला 8-9 8-9 लिटर पिळलेले. किती वेळ येताचे आहे?
हे दुसरे येतं जे.
दुसऱ्या येताचे. पार्टी काय?
हा, पार्टी.
किती दूध आहे हिला?
दूध 10 लिटर आहे.
दोन टायमाला 10 लिटर.
हा, दोन टायमाला.
कुठलं गाव?
एकच दोन.
एकतपूर. दाताला कसे?
दाताला कडदात.
कडदाती. दुसऱ्या वेताची गाय मित्रांनो, दोन टायमाला 10 लिटर दूध आहे. काय सांगितले हिचं?
25.
25,000 रुपये. फायनल काय दे?
आणि काय 1000 2000 कमी होते त्या.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
98 22 10 21 66.
98 22 10 21 66.
66.
किती वेळ येताचे?
दुसरा.
दुसऱ्या येतोय. दाताला सायदाती. किती दिवस टाईम आहे हिला?
नाही वेलेली.
पार्टी आहे. दूध किती आहे?
दूध 5 5.
दोन टायमाला 10 लिटर दूध आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताची गाय आहे, बघू शकताय. दोन टायमाला 10 लिटर, मोठ्या मापाची गाय आहे. काय सांगितले इथं?
30,000.
30,000. कुठलं गाव?
एकच.
एकतपूर. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल 25.
25ला द्यायची. 10 लिटर दूध आहे. 25,000ला गाय सोडायची आहे मित्रांनो. 10 लिटर दूध आहे हिचं. मोबाईल नंबर सांगा की.
95 25
95 85 95 45 39 07 91.
45 39 07 91.
ठीक आहे. किती किती वेळ येताचे?
बरं ठीक आहे. हे खिल्लार क्षेत्रातील हॅट्रिक चॅम्पियन प्रियाचे मालक आहेत सांगोलचे, बघू शकताय. त्यांनी गाय आणलेले बाजारात. किती वेळ येताचे ही? तिसऱ्या येताचे. किती दिवस टाईम आहे हिला? टाईम किती दिवस आहे? 8 दिवस राहिलेत, 7 ते 8 दिवस. किती पिळे दुसऱ्या येताला? दुसऱ्या येताला 25 पिळे. बरं, किंमत काय सांगितली? 1 लाख रुपये. फायनल काय होईल? 85पर्यंत. 85पर्यंत गाय सोडायचे. बघू शकताय 25 प्लस पिळलेले. मोबाईल नंबर सांगा की. 93 70 65 80 77. ठीक आहे. भया किती वेळ येताचे? हा, चौथ्या वेळात. कुठलं गाव? राजेवाडी. चौथ्या वेताची गाय. किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस झाले वेलेले. दूध किती चालू आहे? दूध
दूध 9-9 लिटर.
9-9 लिटर, 18 लिटर दूध चालू आहे. 18 लिटर दूध चालू आहे गायला, बघू शकताय. वेलेले 15 दिवस झाले. चौथ्या वेताला वेलेले, 18 लिटर दूध आहे. काय किंमत सांगितली हिची? किंमत 35,000 फक्त, 18 लिटर दूध.
35,000.
काय अपेक्षा आहे फायनलची? फायनल काय अपेक्षा आहे?
27-28.
27-28 हजाराला द्यायची. 27-28 हजाराला गाई द्यायची, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
93 59
93 59 22 46 17.
46 17.
ठीक आहे. 27 हजाराला गाई द्यायची, 18 लिटर दूध चालू आहे. बघू शकताय. आज आपण पार्ट्या गाई कव्हर केलेल्या आहेत बऱ्यापैकी. इथे एक टॉपची गाय आहे, बघू शकताय. किती वेळात आलाय मालक? किती वेळात आलाय? तिसऱ्या, दुसऱ्या येताला. दुसऱ्या येताला सायदाते, बघू शकताय. मोठ्या मापाची टॉपची गाय आहे, कास बघू शकताय गायला. वेलेले काय? काय आहे खाली? कोंड. किती पिळे पहिल्या रोला? पहिल्या रोला 25 पिळे. बर, मोठ्या मापाची गाय आहे, बघू शकताय. पहिल्या रोला 25 पिळलेले. कुठलं गाव? लक्ष्मी दहिवडी. किती सांगता यायचं? 1.5 लाख रुपये. फायनल 1.20ला द्यायची फायनल. मग या वेताला 30 लिटर पिळणार. बरं, मोबाईल नंबर सांगा की. 90 75 33 52 91. हे पुढले किती वेळ त्याच्या?
पुढले तिसऱ्या येत आहे.
तिसऱ्या. खाली काय आहे? खाली खोंड आहे, बघू शकताय. तिसऱ्या वेताची मोठ्या मापाची गाय आहे ही पण. किती पिढी आहे दुसऱ्या वेताला ही?
22-23, 22-23 लिटर पिळलेली आहे. हिची काय किंमत सांगितली?
तिचे 95,000.
हिची 95. ही कशी सोडायची?
80 85 सोडू.
80 शेंडी लावून. बरं, ठीक आहे. हा मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
90 75 33 52 91.
90 75 33 52 91. बघू शकताय गाय, बघू शकताय बाजार किती भरला आहे. तर आपण आज पार्ट्या गाई कव्हर केलेल्या आहेत. बघूया हिचा व्यवहार झालाय का काय. किती झाला व्यवहार हिचा?
हिचा एक एक ला झाला.
1,01,000.
हा.
दाताला कसे?
आदत आहे.
दाताला आदत आहे. पहिला रोय मित्रांनो, 1,01,000ला व्यवहार झालेला आहे हिचा.
काय चालवून दाखवू का?
नवराव द्या.
टाकू की चॅनलला, जाऊ द्या आम्हा दोघाचा व्हिडिओ.
1,01,000ला व्यवहार झालेला आहे हिचा.
आम्हा दोघाचा जाऊ द्या चॅनलला, होऊ द्या व्हायरल होऊ द्या.
होय होय. तर अशा प्रकारे आपण बऱ्यापैकी या व्हिडिओमध्ये पार्ट्या गाई कव्हर केलेल्या आहेत. किती वेळात आलाय? किती वेळात आहे? दाताला? दाताला कसे आहे? दोन दात. टाईम किती दिवस आहे अजून याला? किती दिवस टाईम आहे?
टाइम 10-12 दिवस आहे.
10-12 दिवस. काय किंमत सांगितली?
60,000.
60. कशी मागते ती?
30,000 द्या त्याला. 20 5 का नाही.
60,000 किंमत सांगितली. पहिला रोय. बाजार आज ढासळला आहे. 35,000ला कालवड मागते व्यापारी. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण आता टॉपच्या गायींच्या 25 ते 30 लिटर पिळणाऱ्या गायींच्या, गाभण गाय असणाऱ्या गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. आज आपण सांगोला बैल बाजार, सांगोला म्हैस बाजार पण आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.